शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांची जी इच्छा होती ती की अमेरिकन अजब गजब सोयाबीनचं वाण मी लावावं आणि त्या संदर्भात काय जे तथ्य आहेत ती तुमच्यासमोर मांडावेत, तर ती तुमची सर्वांची इच्छा आज मी तुमची पूर्ण करणार आहे. कारण मागच्या दोन दिवसापूर्वी मी जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये के डी एस नऊशे ब्याण्णव, जिला फुले दुर्वा या नावाने ओळखतात, त्याची आपण टोकन केलेली आहे. पण या व्हरायटीविषयी जी अमेरिकन आहे तिच्याविषयी आज थोडक्यात माहिती सांगतोय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देत आहात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार मित्रांनो. तर आपण के डी एस नऊशे ब्याण्णव ज्याला फुले दुर्वा म्हणतात त्याची टोकन केले. खाली माझ्या मागं बघू शकता, त्या शेतात आपण बेड केलेले होते तिथे लावले आणि इथपर्यंत इथं मी काठी रोवून घेतली, बघू शकता तुम्ही. इथून पलीकडे आपण ते के डी एस नऊशे ब्याण्णव लावले आणि इथून आता आपल्याला हे जे अजब गजब अमेरिकेची व्हरायटी अशी आपल्या इकडचे शेतकरी म्हणतात की अजब गजब अमेरिकन वाण ज्याला म्हणतात, तर याच्या शोधात मी भरपूर दिवस झाले होतो आणि तुमची खूप शेतकरी मित्रांची कमेंट होती की सर या व्हरायटीविषयी तुम्ही जर केलं तर आम्हाला घरबसल्या याची माहिती मिळेल आणि काय जे खरं आहे तर ते तुम्ही मला सांगा, आम्हाला सांगा. तर हेच सांगणार आहे मित्रांनो. पहिली गोष्ट, हे अमेरिकन अजब गजब जे नाव दिलेलं आहे हे शेतकऱ्यांनी आपल्या मनानं दिलेलं आहे. अमेरिकेचं जे GMsoyabean आहे त्याला घेण्यासाठी भारतामध्ये अजिबात परमिशन नाही आहे, कारण जी एमचा अर्थच होतो जेनेटिकली मॉडिफाईड केलेलं बियाणं, म्हणजे जनुकीय बदल केलेलं बियाणं ज्याला आपण म्हणू शकतो, तर ते भारतात घेण्यासाठी परवानगी नाही आहे मित्रांनो. ते आपलं भार ब्राझील असेल, अमेरिका असेल, अर्जेंटिना असेल त्या देशामध्ये घेण्यासाठी परवानगी आहे, पण भारतामध्ये नाही. हे सोयाबीन आहे पण हे भारतातलं ते एक बियाणं आहे कुठलं तरी आणि हे निवड पद्धतीनं शेतकऱ्यांनी तयार केलेलं बियाणं आहे, हे काय अमेरिकेचं वगैरे काय नाही. पण याचं उत्पादन कसं येतं, काय येतं आपण जोपर्यंत करत नाही, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर जो व्हिडिओ येतो स्वतः आपण जेव्हा करतो तेव्हा इतरांना सांगतो, कारण वाऱ्या वाऱ्या गप्पा मारणं अजिबात कामाचं नाही. कारण आपण म्हणतो की आपल्याला जर कोणती गोष्ट माहीत असेल तरच ती इतरांपुढे मांडावी. कारण एका ठिकाणी तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, अनुभव आले अंगा ते या जगात देत असे. कारण तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा आपल्याला अनुभव येतो ती गोष्ट आपण इतरांशी शेअर केलेली खूप चांगली, कारण आपल्याला जर कुठल्या गोष्टीचा अनुभव नसेल तर आपण त्या गोष्टीला चुकीचं म्हणणं किंवा चांगलं म्हणणं अजिबात बरोबर नसतं. ही व्हरायटी आहे, याचं तीन किलो बियाणं मी आणलेलं आहे. कुठून आणले, काय आणले ते तुम्हाला मी आता जास्त सांगणार नाही, कारण त्या त्या एरियातले शेतकरी त्याविषयी चर्चा करतात. त्यामुळं हे आपण अमेरिकन जे म्हणतोय अजब गजब, तर हे व्हरायटीचं बियाणं आणलंय, अशा प्रकारचं बियाणं बघून घ्या तुम्ही. आणि याची आता टोकन करणार आहे आपण. तीन किलो बियाणं आणलंय आणि याचा भावसुद्धा बियाण्याचा खूप जास्त आहे मित्रांनो, कारण जे शेतकरी याला विकतायत काही काहींचं मला फोन आले होते की हजार रुपये किलो, पण हे आपल्याला सहाशे रुपये किलोनं हे उपलब्ध झालेलं आहे. आता हे सहाशे रुपये किलोनं हे बियाणं आणलेलं आहे. टोकन करू, बघू निघतंय कसं, ॲव्हरेज कसं येतं, शेंगा किती येतात, एका झाडाला किती माल लागतो, याची व्हरायटी कशी आहे. आता दोन्ही प्लॉट एकाच याच्यामध्ये होणार आहेत. तिकडे दुर्वा आहे, खाली पण दुर्वा आहे आणि इथून इकडं आपण हे अमेरिकन ज्याला म्हणतो हे लावणार आहे. याची संपूर्ण माहिती या चॅनलवर आहे. जे कोणी शेतकरी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत जो बेल बटन आहे त्याला प्रेस करा आणि कोणत्या पिकासंदर्भात काही अडचण असेल तर मला नक्की खालच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क करू शकता किंवा तुम्ही कमेंट खाली व्हिडिओ खाली करू शकता. आणि असा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण माझी एक इच्छा असते की मी जे काही प्रयोग करतो तुमच्यासाठी तर ते तुमच्या सर्वांसाठी सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर शेअर नक्की करा. धन्यवाद.